काँग्रेसवाले काय, भाजपवाले काय, तुमचं राज्य होतं ना. हो, तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी. अध्यक्ष महोदय, तुम्हाला पण 2-3 प्लॉट देऊ त्याच्यात. हकीकत आहे. तुम्ही म्हणाल आता ते कंपनीची आहे, ते ट्रस्टची आहे, आपल्याला ते करता येणार नाही. सरकार आहे, आपण करता येत नाही. नामर्द वाली बात नहीं होना. हो सकता है. हाँ, सीएम, मैं सीएम बनने में मेरा कोई ये, मैं कार्यकर्ता बहुत अच्छा हूँ और मैं इतना अच्छा कार्यकर्ता हूँ, मैं इसमें बहुत खुश हूँ, बिल्कुल मजबूत हूँ. और शिंदे साहब सीएम है तो मैं ही सीएम हूँ, फिर क्या सवाल है. पण पण आहे त्याच्यात, पण असं आहे का या जमिनीचं काय, हे जमीन गरीबाले अनिल भाऊ कधी देणार? तुमच्या राज्यात दिली नाही तुम्ही. काँग्रेसवाले काय, भाजपवाले काय, तुमचं राज्य होतं ना. हो, तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी.
बच्चूभाऊ, बच्चूभाऊ, विधेयक मला वाटतं मुदतवाढीचं आहे, मुदतवाढीचं आहे विधेयक.
अध्यक्ष महोदय, हा मुदतवाढीच आहे. हे मुदत जे वाळून दिली सरकारनं, यांना जे जमीन दिली अध्यक्ष महोदय, हे मुदतच वाळून दिलेली आहे. तुम्हाला लक्षात नाही आलं असेल, इंग्रजांनी जमीन दिली यांना, मग यांना जमीन, हे गव्हर्नमेंटची जमीन आहे, सरकारची जमीन आहे, ते परत घ्यायला नको का? हे जे काही मुदतवाढ तुम्ही दिली त्याच्या नावाने जे काय, हे सगळे तपासा, ठेवा एकदा मीटिंग, मी सगळे कागदपत्र माझ्याजवळ आहे A to Z. आणि मग ह्या गोदरेजवर जर तुम्ही नाही दिली तरी मी 15 ऑगस्टला त्या जमिनीवर जाऊन बसणार आहोत. सगळे माझ्या मतदारसंघातले, त्या विदर्भातले सगळे आत्महत्याग्रस्त शेतकरी घेतो, लेआउट टाकून देतो 34,000 एकरवर आणि त्यांना इथं घर देऊन देतो. तुम्ही द्या नका देऊ, आम्ही ते ताब्यात घेणार म्हणजे घेणार. अध्यक्ष महोदय, तुम्हाला पण 2-3 प्लॉट देऊ त्याच्यातले.